सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक गुन्हेगारी घटनांनी चर्चेत आलेलं Beed पुन्हा एकदा हादरलंय. Beed जिल्ह्यामध्ये पिंपरीमध्ये एका तरुणाची प्रेम प्रकरणामधनं हत्या केल्याचा आरोप होतोय. ट्रक ड्रायव्हर असलेल्या विकास बनसोडे या तरुणाला मालकानं 2 दिवस डांबून ठेवलं होतं. त्याला जबर मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. यावरनं आता नवं राजकारण तापण्याची शक्यता आहे. बघूया.
देशमुख प्रकरणानंतर Beed पुन्हा एका हत्येनं हादरलं. ट्रक ड्रायव्हरला 2 दिवस डांबलं, जबर मारहाण. आष्टी तालुक्यात तरुण विकास बनसोडेचा मृत्यू. Beed जिल्ह्यात चाललंय काय, दमानी यांचा सवाल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येनंतर एका नव्या हत्येच्या घटनेनं Beed जिल्हा हादरलाय. प्रेम प्रकरणातून Beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात पिंपरी घुमरी गावात एका तरुणाची हत्या करण्यात आली. विकास बनसोडे असं मृत तरुणाचं नाव असून ट्रक मालक असलेल्या बाबासाहेब क्षीरसागर यांनी त्याला मारहाण केल्याचं आणि डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात येतोय. नेमका काय घडला प्रकार? विकास बनसोडे हा मूळचा Jalna जिल्ह्यातील बोरगावचा. पिंपरी घुमरीत बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास नोकरीला. विकास बनसोडे हा ट्रक चालक होता. विकास यांचं प्रेम प्रकरण असल्याचा संशय. काही महिन्यापूर्वी विकासला नोकरीहून काढून टाकले होते. 2 दिवसापूर्वी विकास मित्रासह पिंपरी घुमरीत आला. मालक बाबासाहेब क्षीरसागर यांनी विकासला पकडले. विकासला बेदम मारहाण करून 2 दिवस डांबून ठेवलं. विकासचा मित्र पळून जाण्यात यशस्वी. 2 दिवसांनी गंभीर जखमी विकासचा मृत्यू झाल्याचं समोर. क्षीरसागर यांनी वादातून विकास बनसोडे याला मारहाण केल्याचा आरोप मृत विकासचा भाऊ आकाश बनसोडेनं केला. 2 दिवसापूर्वी क्षीरसागर यांचा फोन आला होता असंही आकाशनं सांगितलंय.
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात. हं.
<clears throat> आणि त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वळ आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वळ आहेत.
वळ आहेत का?
Beed जिल्हा पुन्हा एकदा एका हत्याकांडानं हादरलाय. आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे एका युवकाचा दोरी आणि वायरच्या सहाय्याने बेदम मारहाण करत खून करण्यात आलाय. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार म्हणजे कट रचून केल्याचा आरोप आता नातेवाईकांनी केलाय. आता त्या दिशेने पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणात आष्टी पोलीस ठाण्यात 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेतला जात असून आता या संपूर्ण प्रकारामागचं सत्य समोर यावं अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडच्या गुन्हेगारीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. हत्याकांड, मारहाणीच्या नवनव्या घटना बीडमध्ये दररोज समोर येत आहेत. विकास बनसोडे हत्या प्रकरणानंतर संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी सरकार आणि पालकमंत्री अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला. तर आरोपीला ताब्यात घेतलंय, कारवाई करण्यात येईल असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलंय.
23-24 वर्षाचा मुलगा जो एका ठिकाणी एक क्षीरसागर कुटुंब होतं त्यांच्याकडे तो ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायचा गेले 4 वर्ष. आणि ह्या मुलाला 2 दिवस झाले तो गायब होता आणि त्याला मारून त्याचा मृतदेह तिकडे एका रुग्णालयात टाकून ती माणसं गायब झाली आणि घरच्यांना कळवण्यात आलं की त्याला तिथून घेऊन जा म्हणून. आत्ताच त्यांच्या घरच्यांशी बोलले आणि त्याचे ते पिक्चर्स बघून पुन्हा हलून निघालोय आपण.
तो मुलगा Buldhana जिल्ह्यातला आहे, ते नोकरीला म्हणून यांच्याकडे होता, मारहाण केली तर त्याच्यामध्ये त्याला जेलमध्ये जाईल. आणि मला वाटतं तो आरोपी उचलला सुद्धा. रात्री घटना घडली, आरोपी मी स्वतः तातडीनं पोलिसांना सांगितलं होतं की आरोपीला उचला, लगेच अटक करा, ते लगेच अटक केला. त्यात एकच आरोपी आहे का आणखी कोणी आहे हे पण त्या ठिकाणी तपासायचं सांगण्यात आलं.
या प्रकरणात मालक बाबासाहेब क्षीरसागर याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. आष्टीतील कडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. देशमुखांच्या हत्येसारखीच मारहाण करून आकाशची हत्या झाल्याचं समोर आल्यानं बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बीडमधील या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालणार तरी कोण, असा संतप्त सवाल विचारण्यात येतोय. उदय नागरगोजे, Pudhari news, Beed.